हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड, वेळ आहे संध्याकाळची, वाजलेले आहेत सव्वा पाच आणि इथे मी निघण्याची तयारी करते स्टेशनला, कारण की ना साहेब कामावरून जसं येतील ना तसं आम्ही रॅशन भरायला जाणार आहे. कारण की काल संडे होता तर रॅशन वगैरे भरायचं होतं आम्हाला, पण खूप महत्त्वाचं काम होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो जरा बाहेर आणि त्यामुळं ना रॅशन वगैरे भरायचं बाकीच राहिलं. तर आज ना साहेब कामावरून आले की मग आम्ही तसंच डायरेक्ट जाऊन रॅशन भरणार आहे. तर त्यासाठी इथे मी आले आहे आता स्टेशनला आणि स्टेशनला येऊन उभं राहा असं सांगितलं होतं, त्यामुळे इथेच उभे होते मी. आणि आता साहेब आलेत आणि त्यांनी पार्किंगमधून गाडी काढली आणि आम्ही निघालो होतो, पण भरपूर गर्दी होती, कारण की ट्रेन आल्याच्या नंतर भरपूर गर्दी असते, त्यामुळं ना निघायला जागा पण नव्हती. आणि मी फोन कसा धरला होता हे मला सुद्धा माहिती नव्हतं आणि कॅमेरा चालू आहे हे सुद्धा मला माहिती नव्हतं. आणि नंतर मी बघितलं सहज तर असा वाकडा तिकडा व्हिडिओ निघाला होता. तर मी म्हणलं असू दे आता, जसा निघाला व्हिडिओ तसा अपलोड करायचा. तर आता इथे आम्ही आलो आहोत रेल्वे फाटकजवळ आणि आता फाटक बंद झालं होतं, कारण की एक ट्रेन येण्याचा टाईम झाला होता, त्यामुळे इथे ना बघा किती गर्दी झालेली आहे. संध्याकाळचा वेळ असला ना तर भरपूर गाड्यांची गर्दी होते.
चारशे रुपये देऊन लावायला परवडत.
तर आता इथे रेशन भरून झालेलं आहे आणि रेशनची पॅकिंग चालू आहे. तर हे होम डिलिव्हरी करणार आहेत, तर साहेब चेक करायला थांबले होते. तर आता पाहूया नेक्स्ट मॉर्निंग.
तर आता वेळ आहे पहाटेची आणि साहेब आत्ताच त्यांच्या जॉबवरती गेले. आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेल्याच्या नंतर माझं रेग्युलर जे काम असतं, व्यायाम करायचं झालं तर उरलेला स्वयंपाक बनवायचा, किचन क्लीन करायचं, हे सगळं मी केलं. आणि त्यामध्ये ना थोडासा वेळ झाला. तर आता इथे बघा उजडलं आहे पूर्ण आणि इथे मुलं ना वर्कआउट करत होती. तर वैभवचं ना वॉक चालू होतं आणि अनुष्काचं हे एकच व्यायाम तिला जास्ती आवडतो, ते करत होती. आणि माझं आपलं चाललं होतं घरातली कामं. आणि आता मुलं पण गार्डनमधून वापस आली होती आणि तोपर्यंत मी माझी कामं जी काही हो म्हणजे होतात तेवढी उरकून घेतली होती. तर आता ना वेट मोप करायचं फक्त बाकी होतं, बाकी डस्टिंग वगैरे सगळी झाले, बेडरूमचं सगळा पसारा उचलला, सेटअप वगैरे व्यवस्थित केलं, त्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतलं, हे सगळं कामं झाली. आता फक्त ना वेट मोप करायचं बाकी आहे. तर आता इथे ना कपडे पण धुवून झाले होते, तर कपडे मी सुकायला टाकते अगोदर आणि त्यानंतर मग वेट मोपिंग वगैरे करून घेते. कारण की ना बाल्कनीमध्ये आता हे कपडे सुकायला टाकले ना तर पाणी वगैरे थोडं का होईना पडतंच आता कपड्याचं वगैरे, तर तेच पाय वगैरे आतमध्ये उमटतात घरामध्ये आल्यावरती. त्यामुळं ना मी अगोदर कपडे वाळू घालते आणि त्यानंतर मी ला वेट मोप करून घेते.
आणि इथे बाजूलाच ना नवीन बिल्डिंग उभं राहण्याचं काम चालू आहे थोड्याशा अंतरावरती. तर तिथं ना ती मशीन खूप जोरजोरात आवाज येतो त्याचा, त्यामुळं ना व्हॉइस ओव्हर व्यवस्थित करता येत नाही. व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा ना काचा वगैरे सगळा बंद करूनच व्हॉइस ओव्हर करावं लागतं आहे, कारण ना भरपूर दिवसापासून ते काम चालू आहे आणि त्याचा ना खूप मोठा आवाज येतो त्या मशीनचा. आणि हे ग्रिलवरती ना हे टॉवेल टाकली होती मी सुकायला, ते टॉवेल पण सुकलेले आहेत आणि आता कपडे पण सुकायला टाकून झाले. तर आता हे कप म्हणजे हे टॉवेल जे आहेत ना ते व्यवस्थित घड्या करून मी कपाटामध्ये ठेवून देते.
तर आता इथे ना फायनल काम चालू आहे माझं क्लिनिंगचं. तर हे वेट मोपिंगचं काम शिल्लक राहिलं होतं आणि हे ना लास्टला केलं ना तर बरं वाटतं, कारण की ना घर जे आहे ना पूर्ण क्लीन क्लीन राहतं दिवसभर. त्यामुळं ना सगळ्यांचा नाश्ता पाणी वगैरे झाला आणि सगळी कामं वगैरे झाली ना, त्यानंतर मला आधी पुसली ना स्वच्छ एकदम फिनाईल वगैरे टाकून, तर दिवसभर घर जे आहे ते एकदम स्वच्छ राहतं. पण जर आपण नाश्त्याच्या अगोदर वगैरे लादी वगैरे पुसली किंवा काय खाण्यापिण्याच्या अगोदर लादी पुसली ना तर मात्र पुन्हा अजून एकदा पुसावी लागते, कारण की खाण्यापिण्याची वस्तू काही सांडते, काही हे होते, त्याच्यामुळं ना लादी पुन्हा खराब होत असते. म्हणून ना मी हे काम जे आहे ना लादी पुसायचं हे सगळ्या कामाच्या नंतर न करत असते शेवटी एकदम. तर आता इथे बघा रॅशन वगैरे सगळं तसंच आहे ठेवलेलं, तर ते ना सगळे डबे वगैरे घासून झाल्याच्या नंतर त्यामध्ये व्यवस्थित असं भरता येईल. आणि डबे ना मी प्रत्येक महिन्याला घासूनच घेते, कारण की असंच तेलाचे वगैरे काही थर साठलेला असतो, त्याच्यावरती धूळ साठते आणि त्याच्यामुळं ना डब्याची झाकणं जास्तीत जास्त खराब होतात. त्यामुळं ना मी प्रत्येक महिन्यामध्ये डबे वगैरे घासून घेते आणि पूर्ण किचन जे आहे ते डीप क्लिनिंग करून घेते. आणि आज मला ना किचन डीप क्लिनिंग करायचंच होतं, पण आज थोडासा कंटाळा आलेला आहे आणि कधी कधी ना कंटाळा येतो माणसाला, त्यामुळं ना किचन वगैरे पूर्ण डीप क्लिनिंग ना मी नंतर कधीतरी करेन. पण आज फक्त जेवढे मी रेग्युलर डबे वगैरे वापरते ना, जेवढे वापरण्यात येतात तेवढेच फक्त डबे वगैरे क्लीन करेन. आणि पोटमाळ्यावरचे वगैरे डबे जे आहेत ना ते मी नंतर ना एखाद्या दिवशी काढेन. तर हे बघा, हे किचनवरती जे हे भरण्या आहेत ना, ह्या भरण्या आणि किचन काउंटरच्या खालचे जे डो डबे आहेत ना मोठे, तर ते वाले डबे फक्त एवढेच मी फक्त आता क्लीन करून घेते कामापुरतेच. आणि त्यानंतर मग एखाद्या दिवशी असं वेळ काढून ना डीप क्लिनिंग करून घेईन किचनची.
पहले की जब एक सौ चालीस करोड़ लोगों की खुशी बारबाडोस से इंडिया आ रही थी एयर इंडिया की फ्लाइट में। दरअसल T twenty world cup champion जिस फ्लाइट से इंडिया आ रहे थे, ये गर्ल इसी फ्लाइट की फ्लाइट अटेंडेंट है। आलिया जी बात करें जो कि बहरीन की रहने वाली है। आलिया जी ने अभी तक जितने भी सफर किए होंगे उन सब में से सबसे ज्यादा यादगार सफर यही रहा होगा। तो फ्लाइट के सभी क्रू मेंबर्स इवन पायलट्स भी इंडियन टीम के साथ सेलिब्रेट करते हुए केक कट कर रहे हैं। आखिर कोहली ये सफर लग तो आज विराट कोहली अगर पचास रन से ज्यादा बनाते हैं तो मैं ग्राउंड में जाके उन्हें गले लगाऊंगा, शायद इतना मार खाना पड़े। तो मैं।
आणि आता जे काही या भरण्यांमध्ये ना थोडं थोडं सामान शिल्लक होतं थोडं थोडं, तर ते सगळं ना मी ह्या छोट्या छोट्या टोपांमध्ये भरून घेते. आणि हे छोटे छोटे टोपं ना माझ्या घरामध्ये भरपूर आहेत, तर डाळ वगैरे बनवण्यासाठी ना मी हे छोटे छोटे टोपं यूज करते. आणि जे हे उंचवाले दोन टोपं आहेत ना ते मी ना अगोदर यूज करत होते, म्हणजे दूध वगैरे तापवण्यासाठी. पण जसं मी पॅन वगैरे घेतला ना स्टीलचा, तसं मी हे टोपं जे आहेत ते पोटमाळ्यावरती ठेवून दिलेत आणि पॅनमध्येच दूध गरम करते. आणि स्टीलचे दोन टोपं आहेत दुसरे, त्याच्यामध्ये दूध गरम करते, चहा वगैरे करते. आणि हे दोन जे टोपं आहेत उंचवाली, तर ती ना पोटमाळ्यावरतीच असतात. फक्त असं रेशन वगैरे काढण्यासाठी ह्या टोपांचा यूज होतो. तर आता इथे ना सगळं रेशनच्या ज्या बरण्या आहेत ह्या सगळ्या खाली करून झालेल्या आहे. आणि ह्या बरण्या ना मी ऑनलाईन मागवल्या होत्या मिशोवरून, तर स्वस्तात पडल्या होत्या आणि ट्रान्सपरंट बरण्या आहेत त्यामुळं ना मी मागवल्या होत्या. कारण की ट्रान्सपरंट बरण्या असल्या ना तर आपल्याला म्हणजे जे काही त्या बरणींमध्ये सामान आहे ते डायरेक्टली दिसतं, ते झाकण उघडायची वगैरे गरज पडत नाही आणि त्यामुळं ना आपली मेहनत पण वाचते. त्यामुळं मी अशा प्रकारच्या ट्रान्सपरंट भरण्या मागवल्या होत्या. आणि हे जे डबे आहेत ना हे डीमार्टवरून घेतले होते. तर आता हे डबे आणि वरच्या छोट्या छोट्या भरण्या ह्या सगळ्या घासून घेते. तर अगोदर ना छोट्या ज्या भरण्या आहेत त्या घासून आणि धुवून घेतल्या आणि त्या आता ना इथे हॉलच्या बाल्कनीमध्ये सुकायला ठेवते, जेणेकरून लवकर सुकतील भरण्या बाल्कनीमध्ये ठेवल्यावर. त्यानंतर ना आता हे बाकीचे जे किचन काउंटरच्या खालचे जे मोठे मोठे डबे होते ना ते आता घासून किचनच्या बाल्कनीमध्ये सुकायला ठेवते. म्हणजे दोन्ही बाल्कन्यांमध्ये डबे व्यवस्थित एकदम सुटसुटीत असे बसतील आणि लवकर सुकतील. आणि ना घरामध्ये बाल्कनी असल्याचा फायदा ना खूप होतो, म्हणजे धान्य सुकायला घालणं किंवा काही कुठली वस्तू ही असं घासणं वगैरे, भांडे वगैरे जास्ती घासून घेतले तर ते सुकायला वगैरे ठेवता येतात.
आणि हे बघा, बाल्कनी जसं ओपन केली ना तसं हा या मशीनचा आवाज खूप येतोय. आणि काचा बंद केला ना मग आवाज येत नाही अजिबात. तर आता इथे ना हे जे काही काढलेलं धान्य होतं ना थोडं थोडं, काही चणे वाटाणे किंवा रवा वगैरे, तर हे ना मी उन्हामध्ये असं सुकायला ठेवलं आहे. आणि बाकी आता हे घासलेले जे डबे आहेत हे मी इथे सुकायला ठेवते आणि लवकरच सुकतील मग याच्यामुळे. आणि फ्रेंड्स, ह्या किचनच्या बाल्कनीमध्ये ना माझे अगोदर ना पाच ते सहा रोपं होती, पण ज्या टायमाला अनुष्का ॲडमिट झाली होती ना हॉस्पिटलमध्ये त्या टायमाला ना सगळे रोपं जे आहेत ते जळून गेले, कारण की पाणी नाही भेटलं त्यामुळं ना रोपं जळून गेली. आणि फक्त याच्यामधलं ना हे कढीपत्त्याचं आणि हे मोगऱ्याचं दोनच रोपं शिल्लक राहिले होते. तर आता मी लवकरच रोपं घेणार आहे, दुसरे नवीन रोपं घेणार आहे. आणि त्यामुळं आता हे ना तीन फुलदाणे आहेत ना ते रिकामीच आहेत सध्या माझ्याकडे. तर आता नवीन रोपं घेतले ना तर छान वाटेल अजून माझं किचन गार्डन. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, कमेंट नक्की करा, कारण की तुमचे एक एक कमेंट आहेत ना ते मला ना नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतात, त्यामुळं ना कमेंट नक्की करा. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.